नमस्कार. आजचं लोडिंग आपण रक्तचंदनचं बघत आहोत. 5 वर्षाची झाडं रक्तचंदन 60 किलोच्या बॅगमध्ये हे लोडिंग जे चाललेलं आहे हे श्री पांडुरंग थोरात शेतकऱ्यांचं नाव आहे. मुक्काम पोस्ट इच्छापूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आजचं लोडिंग 4 तारखेचं लोडिंग चाललं आहे. बघू शकतोय आपण 5 वर्षाची झाडं जमिनीत लागली की झपाट्यानं त्याचं खोड पण बघू शकतोय. रोपाची किंमत 2000 रुपये. 60 किलोच्या बॅगमधील खोड बीड सगळं बघू शकतोय आपण. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकराची नर्सरी, शासनमान्य नर्सरी आणि 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणार नर्सरी बघू शकतोय. अशा प्रकारचे 5 वर्षाची तयार झाडं रक्तचंदनाची. रक्तचंदन म्हटलं तर मेडिसिन प्लांट आहे जो पूर्ण औषधी वनस्पती झाड आहे. अलीकडेच आपण पुष्पा पिक्चरमध्ये बघितलेलं आहे. तर अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. हां, व्हिडिओ मोठा असला तरी आपण संपूर्ण बघायचं आहे. पुढे याचं विश्लेषण हे सर्व आपण पाहणार आहोत. आजचं जे साक्रीसाठी धुळेसाठी जे लोडिंग बघत आहोत रक्तचंदन, हे श्री पांडुरंग थोरात काका स्वतः आपल्या नर्सरीवरती आलेले आहेत. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 1982ची नर्सरी आहे. आपल्याकडे 5 वर्षापर्यंतची झाडं मिळतात. त्यामध्ये आजचं लोडिंग आपण रक्तचंदन पाहणार आहोत. रक्तचंदन जर म्हटलं तर हे झाड पूर्ण मेडिसिन प्लांट आहे. 5 वर्षाचं झाड आहे. आता हे जमिनीत लागल्यानंतर अजून एक 10 वर्षामध्ये हे झाड किलोचा भाव 7000 रुपये, सरासरी 25 ते 30 किलो झाड हे 10 वर्षामध्ये तयार होते. झपाट्यानं फास्ट वाढ होत्या आणि आपल्याला उत्पादन मिळते. अशा प्रकारचे तयार झाड जे बघू शकतोय आपण. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर आता रक्तचंदन जर म्हटलं तर हिची लागवड 10 बाय 10 एकरामध्ये आपल्याला 450 रोपं लागतात. रोप लावल्यापासून बघू शकतो याचं खोड अशा प्रकारचं. आता ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार झाडं असतात अशा प्रकारची. शेतकरी बंधू नमस्कार. हे जे आपलं चाललेलं आहे लोडिंग, हे धुळ्यासाठी जे थोरात काकांचं लोडिंग चाललेलं आहे. पूर्ण जी झाडं आहेत ती 5 वर्षाची झाडं आहेत, मोठी झाडं आहेत, बसत नाहीत गाडीत. बघू शकतो आपण 60 किलोच्या बॅगमधील 2000 रुपये जे किमतीचं रोप आहे ते अशा प्रकारचं 5 वर्षाचं झाड आहे. बघू शकतोय आपण 5 वर्षाच्या झाडाचं खोड बघू शकताय. आज दिनांक 4/8/2024चं लोडिंग. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी कॅनॉल, हायवे, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार झाड आहे. अशा प्रकारचे हे रोप आपल्याकडे आंबा, त्याचबरोबर जांभळ आपण जळगाव साईडला यावल, डांभुर्णी ह्या भागात दिलेले आहेत.
रोप दिल्यापासून झपाट्यानं फास्ट वाढते आणि आपल्याला जी नुकसान भरपाई मिळते, आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सगळी तयार झाडं मिळतात. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अशा प्रकारे तयार 5 वर्षाची झाडं बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. खात्रीची रोपाबरोबरच आता याला खड्डा जो आहे तो 3 बाय 3 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट टाकून पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन बघू शकतोय. रक्तचंदन म्हटलं तर मेडिसिन प्लांट आहे, त्याचा सगळा वापर, रक्तचंदनाची पावडर असेल, फांदीचा वापर रक्तचंदनाची बाहुली म्हणून तयार होतो. आता हे साखरेसाठी लोडिंग चाललेलं आहे. इच्छापुरी म्हणून गाव आहे. अशा प्रकारचं रोपाचं खोड मजबूत असल्यामुळे शेतकरी बंधूंना हे जी नुकसान भरपाई असेल, हे असेल, हे सर्व मिळत असतं. अशा प्रकारे हे लोडिंग, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन. लागवड अंतर 10 बाय 10, एकरामध्ये 450 रोपं. आता एक काकाने बांधासाठी नियोजन घेतलं आहे. 10-10 फुटाला बांधाला रोप लावायचं आहे. खोड बघू शकतोय. कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये 35 एकरात नर्सरी आहे. 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. अशा प्रकारचे लोडिंग थोरात काकांचं.
माझ्याकडे घेतो मी तिकडे शेंडाई माझ्याकडे.